चावी सोड.
पण मी असा अंगाला तो हात लावायचा नाही. सर तू बाजू सर.
चावी सोड.
नाही, मी सोडतच नाही.
काढ किती.
बसा बोंबलत. लय तुम्हाला येतंय. बसा बोंबलत.
चावी दे बाई.
घाल की दगड, घाल दगड. पाड दिला त्याचा, पाड दिला, पाड दिला. चावी किती आहे? चा- चावी कोण कोण चावी कोण कोण चालली?
जा, जा चावी घेऊन.
हा, घे- घेतली का? हा मस्त नुसती हिता आली आहे. चाव्या लोकाय गेला
आता काय माहिती आहे का स्वतः?
का पडकवलं? बारा वाजेपर्यंत मला सांगतो दिवाळी केली ना, आज झोपली निवांत. दवाखान्यात चल म्हणलं तर दवाखान्यात फिरी ना. गोळी आणून दिली आता मेडिकल मधनं, झोपली आता गोळी गिळून निवांत. काय करायचंय, पाटलार इंजेक्शन एखादी सुई मारून यायचं म्हणलं का जीवावर येतं या. आणि माहेरला चालली अजून. जाय ना का गेली आहे दिवाळीला, हाय जाईल दोन रोज येईल. पण आजारी पडली बारा वाजेपर्यंत करायची काय गरज आहे का? आता झोपली. मग रात्रीची बारा वाजेपर्यंत केलं ती तुम्हाला सांगतो, सकाळ आता येदोपर्यंत केलं तर काय टेन्शन नव्हतं, बराबर आहे का नाही सांगा? दुपारी येदोपर्यंत झोपायचं ते आपलं केलं म्हणजे टेन्शन नाही. माणसाच्या शरीरात झोप पाहिजे महत्वाची, बरोबर आहे ना?
इथे का गाडी ते गाड्या ते अंकान वाटून द्या भाऊजी. त्यांनी सांगितलंय मला ते कराय सांग म्हणून. अंगान गाड्या वाटून घ्या तुमच्या तुम्हाला.
अगं का कर?
आता तुम्ही घरात पैसे मागताय, मग आम्हाला काहीतरी स- स्वतःच्या हातात पाहिजे का नाही?
मग पर हे सगळं मीच घेतलंय ना.
तुम्ही घेतलं मग आम्ही बी होतो ना, एकत्र होतो तेव्हा.
मग काय
एकत्र होतो, मग एकत्र होतो, तुम्हाला सगळे पैसे.
मग ती चावी बंद करती, लाईट चालू आहे, बॅटरी उतरल.
आ, करू दे, मला काय ज्ञान देणं, उतरू दे बॅटरी, मला काय ज्ञान देणं नाही. हं, मी वाजवत पैसे अशा हातात.
टक्कर खाऊ नको का?
ते वाटून द्या. ए अंगान घ्या, हे झाडं निम घ्या, झाडं निमी द्या मला. ती कणगी घ्या एक तुम्हाला आणि दो- दोन तुम्हाला घ्या आणि एक मला द्या.
तो पैसे दे, पुढचं लय बोल नकोस मला.
अ, कसेच पैसे?
कशाच पैसे म्हणजे?
कसेच पैसे?
घरात पैसे
नाही नाही, घर मला माहित नाही कुठे आहे.
माहित ना, मग कशाला पसारतेस घरात बघ?
हा, प- पसरेल नाही, काय करतो, मला काय घेणं देणं आहे?
तू तंडाला आली नव्हती सकाळ जर, मग कोण आली का आता?
मग आता अहो, घर माझं आहे म्हणजे मी कुठं जाणार नाही.
तुझं घर आया आरशात तोंड जाऊन बघ दे.
माझं घर आहे. हा, आरशात बघा, तुम्हीच बघा लागला ना.
तुझं घर आया लागली सांगायला इथं.
अं, लोकांना शिकवायला लागला इथं.
मग वाजवू नको.
मी भेटते काय कुणाला, कुणाच्या बापाला काय? ती वाटून द्या. हा, ही हो का कुठं अंगात तरी वाटून द्यायचं म्हणून.
काय तर चकार का बोला वाटून दिलं इथं खर्च करून दमरी तो तो घराचं पैसे
ह्या दरवाजाच्या पुढचं तुम्हाला आणि इकडलं मला.
तो घराचं पैसेच देऊ नको.
नाही नाही, घरात पैसे देत नाही मी.
हा, देऊ नको तू.
आवा तुम्ही नुसतं भावाला खोटून ठेवलंय द्यायला, पण रुपड्या मिळला का?
जे मी बांधलंय घर घर मी घर मी बांधलंय ये ना देऊ दे. मी मला मिळाला ही गरज तुम्हाला द्यायची नाही आता. विषय संपला. मी दिवाळी झाली घरात बाहेर काढणार आहे.
होय, दिवाळी झाली. कोण निघत नसतं,
हा, दिवाळी झाली का घरात बाहेर काढणार आहे.
कोण निघत नसतं बाहेर. देणार राहू दे, वाजवणार अशी बेड. तुम्ही वाटून जवळ देत नाही तवर वाजवणार मी, मी वाजवणार.
तुला वाजू नको म्हणतोय, तुला वाजू नको म्हणतोय,
मला काय बी आहे काय? चांगलं आहे पैसे
तुला वाजवू नको म्हणतोय.
बशील ह्याच्यावर नीट गाडी चालवून.
थोबाड बघ आधी आरशात मसे.
हा थोबाड नीट बोलायचं, नीट बोलायचं.
तू कशाला तुला बोललोय आम्ही,
हा मग तुम्हाला मी बोलले का? वाटून द्या ना.
मग कशाला आले इथं?
नखरे करून सगळं बळकवायचं तर झालं काय? सगळं स्वतःला पाहिजे.
पण मी ती गाडी चावी काढ ग. ती मग कशी वाजवते मस्त झोपलेली सुद्धा हिला बघ ना.
झोपले का उपकार केले काय?
ती उठून आली हारलं ना.
गटराला गेलती काय?
तुला तुला वाजवू नको म्हणतोय.
वाटून देताय कुठनं कुठनं बोला.
चावी सोड,
पण मी असा अंगाला तो हात लावायचा नाही. सर तू बाजू सर,
चावी सोड.
नाही मी सोडतच नाही.
काढ किती
बसा बोंबलत. लय तुम्हाला येतंय. बसा बोंबलत. चावी दे बाई.
घाल की दगड, घाल दगड. पाड दिला त्याचा, पाड दिला, पाड दिला. चावी किती आहे? चावी कोण कोण चावी कोण कोण चालली?
जा जा चावी घेऊन.
घेतली का? हा मस्त नुसती हिता आली चाव्या लोकांच्या गेला
सगळं माहिती आहे स्वतः.
का पडकवलं?
काय बोलताय?
ती चावी घरात ठेव. कधी सुधरायचे जात कोण टाव ही. बघू चावी ती.
नाही त्याचं हे करतीय कधी ग- घेऊन देऊन दमल्या कधी इथं त्रास देते आम्हाला बिना कामाचं. अंगाला वाटून द्या आणि ही द्या आणि वाटून गाडी द्या आणि घोडं द्या आणि पायका गाठलाच बी ग. आ रुपडे माहित आहे कुठं घालायचा?
सगळं पैसा बळकवलं म्हणजे आम्हाला काय माहित असं घालायला.
बळकवला तो खरा,
तुम्ही बळकवला तुम्ही.
आम्हाला मोकळं करून.
हा मोकळं काय बळकवलं तेव्हा तर करताय एवढ्या. आ बोलताय कॅमेऱ्यात कशाला इथं? बाबा होतंय तेवढं गाबाळ दाबलं ना आता. अजून बी काय
अग तुम्ही नवरा बायको निवळ बिंडोक आहे, तुमचा थोबाड बघाय सुद्धा माझी इच्छा नाही.
आ, तुम्ही नाही तिकडं. मला बी खबर बघायचं नाही, जावा तिकडं.
हा माझी इच्छा सुद्धा नाही थोबाड बघायची तुमची.
इकडं कशाला बसलाय इथं?
फिरतेच माझ्या अंगणातनं.
मी फिरी माझा आहे सात बारा आहे नवरीच्या नावावर.
हा तेवढंच येतंय म्हणायला.
तेवढं देणार दिलंच नाही का दिला तर दीड कारभारी दीड कारभारी कारभारी सगळं घरात दाबलं स्वतःला.
तो दाबलं ग,
हा मी दाबलं माहिती आहे कोणी कोणाला दाबलं ते सगळ्यांना माहिती आहे.
केलं की लंपास पर्यंत, लंपास केलं की लांबपर्यंत.
तुम्ही लंपास केलं तुम्हाला तर माहिती आहे लंपास कसं करायचे.
हा
हा शिकवायला लागला इथं.
खाल्लंच की वर पाडून आजपर्यंत.
हा तुम्हीच खाल्लं सगळ्याचं वर वाढून.
तुला एवढा सण होती, तुला घरातच काढतो बाहेर, कुलपच लावतो घराला.
कुलप कोण लावतंय बघू दे आता.
हा हा बर बघ सण झाला का बघ मर्यादा कशी ओलांडते.
अंगा- अंगाला हात
चाप काय ठोक्यातच आउट करतो, सोडत नाही.
बायको आहे ना तिथं बघायला.
हा बघ की तू पुन्हा त्याचं याळवी नसते, तू ये नसते आळवी आणि तुझे किती यायचे ते बी येऊ दे.
आ, तुमचं बी किती येते ते येऊ दे.
हा माझी कोण येत, मी एकटाच बास, मी एकटाच बास.
हा, मी माझी बी कोण येत नाही.
हा मी एकटाच बास, मी एकटाच बास.
हा, मी बी एकटीच बघ. मी बी एकटीच.
तुझ्यासारखे नादाला लागायला मला टाइम नाही.
हा.
हा
पसरं जाऊ मला आता.
पसरीन नाही तर तू काय नाही करेल तुला, काय कर म्हणतोय मी. लायकी सुद्धा नाही तुझी घरात यायची. घरात फि फिरतेस, आमच्या घरातनं फिरतेस. हा सगळा पैसा ना पैसा आम्ही घालवला.
उपकार केला.
उपकार तो आमच्या उपकार केलंस का? फेडलं की उपकार आमच्या. त्या हनम्यानं गळ गळा दाबल्या का झाला ना माझा. हलम्यानं माझं सगळं वाटोळ केलं. जेवढा पैसा आहे तेवढा सगळा मला परपंचात घालायला लावला. आता त्याला त्यात फुटलं. लय वैताग आणलाय रे देवा या का त्याकडून नुसतं.